नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये rama आणि Akshay हे बाहेर हॉलमध्ये अर्थाला घेऊन येतात आणि तिच्याबरोबर गप्पा करत असतात. Akshay म्हणतो की काय अर्था, आज झोपायची नाही का, पुन्हा मस्ती करायची का? तर rama ही अर्थाकडे बघत म्हणते की अर्था सांग बाबांना की आता हे मस्ती करायचे दिवस आहेत, मग मी नाही की तुम्ही मस्ती करणार, मग काकीच्या कानामध्ये सांग की तुला काय पाहिजे ते. आणि तेवढ्यात Abhishek येतो आणि तो लग्न करून आलेला असतो आणि जोरात म्हणतो की नवीन आई पाहिजे. तेव्हा rama आणि Akshay मागे वळून बघतात तर Abhishekच्या गळ्यामध्ये हार असतो. तर rama आणि Akshayला धक्काच बसतो. तर Abhishek पुढे येतो आणि rama आणि Akshayला म्हणतो की नवीन आई पाहिजे. तेव्हा Akshay पुढे येतो आणि काय रे तू इथे काय करतोस आणि हे काय बाहेर कुठे तमाशा वगैरे करून आला की काय, दारू पिऊन म्हणून कोणी तुझा सत्कार केला की हार घालून, आणि चल चल निघ म्हणून तो अभिच्या हाताला धरतो. परंतु अभि Akshayचा हात झिडकारतो आणि हसून म्हणतो की मी लग्न करून आलो. ते ऐकून rama आणि Akshayला तर धक्काच बसतो. rama आणि Akshay एकमेकांकडे बघतच असतात. तर लगेच Abhishek Revala पुढे बोलावून म्हणतो की ही माझी बायको. Abhishek Revakade हात करून तिला आतमध्ये बोलावतो. तर लगेच Reva ही पुढे येते आणि आतमध्ये येऊन Abhishekच्या हातामध्ये हात देते. तर rama आणि Akshayला Revala बघून तर धक्काच बसतो. तर Abhishek म्हणतो की Reva अ-, Abhishek मुकादम. Reva मात्र खुश होऊन Abhishekकडे बघत असते. तर rama आणि Akshay यांना तर खूप मोठा असा धक्काच बसलेला असतो. Akshay म्हणतो की काय अभि, तू याच्याशी हिच्याशी लग्न केले, आणि लगेच तो आजीला आवाज देतो. आई, काका, आनंद दादा या सर्वांना आवाज देऊन बाहेर बोलावतो. तेव्हा Abhishek म्हणतो की हो, मी हिच्याशी लग्न केले. तुम्हाला सर्वांना वाटत होते की मी ऑफ ट्रॅक गेलो, खरं तर मी एकटा पडलो होतो, मग मला आधाराची गरज होती. मग मला माहिती होते की आरतीनंतर जे कोणी असेल नीट समजावून घेऊ शकेल ती फक्त Revaच असेल. आणि घरातील सर्वजण बाहेर येतात आणि Revala बघून तर आजीला आणि घरातील सर्वांना तर आणखीन धक्का बसतो. शशिकांत सुद्धा डोक्याला हात लावतो, परंतु हा शशिकांतचाच प्लॅन असतो. तेव्हा Reva लगेच Ramala म्हणते की अगं rama, तुझी जाऊ आली, Reva Abhishek मुकादम, माप ठेवून तू आमचे स्वागत नाही करणार का? तर Abhishek खूप खुश होऊन Revakade बघून हसतो. तेव्हा लगेच पार्वती आजी रागाने म्हणते Reva. तर लगेच Abhishek म्हणतो की आजी नुसती Reva नाही तर ती Reva Abhishek मुकादम आहे. तेव्हा आजी म्हणते की अरे Abhishek, तुझे डोके ठिकाण्यावर आहे का? Reva लगेच रडतच आई आजीचे पाय धरते आणि आई आजी, मी तुम्हाला खूप त्रास दिला, तुम्हाला मान्य आहे, पण माझ्यावर विश्वास ठेवा की मी खरंच बदललेले आहे. तर पार्वती आजी बाजूला वळते आणि Revala म्हणते की हे बघ, मीठ आणि साखर सारखेच दिसतात, परंतु कधीही मीठ साखरेची जागा घेऊ शकत नाही, आपला खारटपणा मीठ कधीही सोडू शकत नाही. तेव्हा Reva म्हणते की आई आजी, मला माहिती आहे की तुमचा माझ्यावर विश्वास नाही बसणार, पण ट्रस्ट मी खरंच खरंच बदलले. तेव्हा Akshay म्हणतो की तू तुला हवे ते सांगशील आणि आम्ही सर्वजण तुझ्यावर विश्वास ठेवू का, असे तुला वाटते का? तर Reva म्हणते की हो Akshay प्लीज. अरे गुन्हेगाराला सुद्धा शिक्षा देण्या दिल्या अगोदर एक चान्स दिला जातो, पण मी सुद्धा एक एक चान्स डिझर्व तर करते ना. मान्य आहे की आपण खूप चुका केल्या आणि त्या चुकांचे प्रायश्चित्त म्हणून मी खूप काही भोगले. या घरात राहून तुम्ही माझ्याशी जे काही वागलात आणि मी तुमच्याशी जे काही वागले त्याचे प्रायश्चित्त खरंच मला आहे आणि पश्चाताप सुद्धा. मी खरंच सांगते की मी खरंच खूप बदलले आणि माझ्यावर तुमचा विश्वास बसत नसेल तर लगेच Reva Abhishek जवळ येते आणि अभिला विचारा असे म्हणते. तेव्हा काका हे अभिवर चिडतात, अरे अभि काय वेडेपणा लावला तू हे सर्व आणि इतके मोठे पाऊल उचलण्या अगोदर एकदा तरी मला विचारावेसे वाटले नाही का तुला? तेव्हा अभि म्हणतो की हो, मुद्दाम तुम्हाला मी विचारले नाही बाबा, मुद्दाम मी काही बोललो नाही. माझ्या प्रत्येक गोष्टीला तुमचा नकारच असतो आणि मला हे सुद्धा माहिती होते की माझा हा निर्णय सुद्धा तुम्हाला नाही आवडणार, त्यामुळे तुमचा नकारच असेल. आणि तसंही मी जर तुम्हाला वाटत असेल की आयुष्यभर मी फक्त तुम्हाला दुःखच दिले आणि सरप्राईज सरप्राईज असे मोठ्याने ओरडतो. तेव्हा पार्वती आजी रेवाला म्हणते की Reva तू हे चांगले केले नाहीस, मी तुला माझ्या घरातून निघून जायचे सांगितले होते. तेव्हा Reva मुद्दाम रडण्याचे नाटक करून म्हणते की आई आजी तुम्ही मला म्हटला होतात की या घरामध्ये तुझे कोणी नाही, तू निघून जा. मी निघून गेले पण आज या घरात मी तुमची नातसून बनून आले. आणि पुन्हा ती आई आजी जवळ येते, आई आजीचा हात धरते आणि मला तुमचा आशीर्वाद हवा असे म्हणते. तर आई आजी रेवाच्या हातातून हात काढून घेते आणि रेवाला म्हणते की Reva तू कधीच माझी नातसून बनू शकत नाही. आणि आई आजी आतमध्ये निघून जाते. तर Reva म्हणते की आई आजी प्लीज असे वागू नका आणि परत रडण्याचे नाटक करून अभिजवळ येते आणि तो रेवाला शांत करतो. घरामध्ये ही चलबिचल होणार हे आपल्याला माहिती होते आणि तो सर्वांना म्हणतो की अजून कुणाला काही बोलायचे असेल, काही म्हणायचे असेल तर हाच चान्स आहे, म्हणून घ्या, बोलून घ्या. आणि तुम्हाला आमचे हे नातं मान्य नसेल तर आत्ता तसे सुद्धा सांगा, आम्ही आल्या पावली परत निघून जातो. पण आता तुम्ही जे काही बोलाल आणि ते बोलत असताना फक्त एवढे लक्षात ठेवा, तुम्ही आता फक्त रेवाशी नाही तर Reva Abhishek मुकादम हिच्या यांच्याशी बोलता. शशिकांत लगेच आतमध्ये निघून जातो. तर Abhishek विचारतो की कुणाला काहीच बोलायचे नाही का? तेव्हा सर्वजण खाली बघतात. तर Abhishek खुश होतो, म्हणजे तुम्हाला आमचं हे नातं मान्य आहे का असे म्हणतो आणि खूप खुश होऊन रेवाला जवळ घेतो आणि असे बघता काय, स्वागत नाही करणार का आमचे? आणि बाबा हे बघा घरात नवीन सून आली, स्वागत करा आमचे. Akshay आणि rama तू तर मोठी जाऊ आहेस ना, मग धाकट्या जावेचं स्वागत नाही करणार का? माप वगैरे आणा आणि दादा वहिनी काकू असे म्हणतो. तर लगेच rama ही बाळाला म्हणजे अर्थाला काकांच्या हातात देते आणि आतमध्ये जात असते. तर Akshay रमाकडे बघत असतो. तर Abhishek रेवाला जवळ घेऊन अगदी खुश होतो. तर मयुरी विचार करते की बापरे, ह्या रेवाने घरामध्ये पाऊल ठेवून पूर्ण बाजीच पलटून टाकली. नंतर Reva आणि अभि हे दरवाजात जाऊन उभे राहतात. तर rama आपल्या हातामध्ये तांदळांनी भरलेले कलश घेऊन येते आणि देवासमोरील आरतीचे ताट घेते. ते बघून Abhishek आणि Reva तर खूपच खुश होतात आणि एकमेकांकडे बघत खूप हसतात. तर rama ही काही न बोलता तो तांब्या तेथे दरवाजात ठेवते आणि अक्ष Akshay कडे बघत ती ते आरतीचे ताट घेते आणि अभि आणि रेवाचे औषण करते. सर्वजण फक्त बघत उभे असतात. रमाला सुद्धा औषण करताना खूप वाईट वाटत असते. तिच्या डोळ्यामध्ये पाणी येते आणि Reva लगेच Abhishek च्या हातामध्ये हात देऊन ते माप ओलांडते. तर आनंद म्हणतो की अवदासा घरात आली काके माप ओलांडून. तेव्हा अभि आणि Reva आतमध्ये येतात. तर rama लगेच रेवाचा हात धरते आणि रेवाला म्हणते की Reva मैत्रीण होती तेव्हा मी तुझे लाड केले, पण आता जाऊ आहे. तर Reva खुश होऊन म्हणते की मग काय. तेव्हा rama म्हणते की तुझ्याकडून जर मुकादमांचा मान सन्मान आणि मर्यादा जर नाही राखल्या गेल्या तर कान पिळायचा अधिकार मला आहे. Reva मात्र म्हणते की हो rama, तुला जसे वाटते की तसे मी काही वागणारच नाही, कारण मी आता राजाध्यक्ष नाही तर मुकादम आहे. हे घर माझ्या तितकेच आहे, मग मी या घराला धक्का कसा लागेल? उलट मी माझं सर्व जपून ठेवेन आणि नको असलेले घराबाहेर काढेल. तेव्हा Abhishek लगेच म्हणतो की Reva चल आपण आपल्या रूममध्ये जाऊयात. तेव्हा Reva म्हणते की अरे अभि ऐक ना, लग्नानंतर प्रथा आहे, मग मला सुद्धा उखाणा घ्यायचा. अभि म्हणतो की हो घे. तर रमाला लगेच Reva म्हणते की जाऊ बाई उखाणा घेते. तेव्हा Reva लगेच अभिकडे बघत उखाणा घेते की Abhishek बरोबर बनून राहील आरतीची सावली, मुकादमांची सून मी. आणि अर्थाकडे बघत म्हणते की मीच अर्थाची माऊली. ते ऐकून तर घरातील सर्वांना धक्काच बसतो आणि रमाच्या डोळ्यात सुद्धा पाणी येते. तेव्हा rama मात्र Akshay कडे बघून खूप रडत असते. एकमेकांचा हात धरून अक्ष Abhishek आणि Reva अगदी खुश होऊन आपल्या रूमकडे मध्ये निघून जातात. तेव्हा सीमाला तर धक्काच बसतो. सीमा छातीला हात लावत म्हणते की बापरे, ज्या अवदासापासून आपण लांब झालो होतो, ज्या संकटातून आपण बाहेर आलो होतो, ते संकट परत घरावर घोंगावायला लागले. तेव्हा जान्हवी म्हणते की अरे Akshay, ही मुलगी. तर काका म्हणतात की हो, ज्या मुलीमुळे आपल्या घराचे घर पण गेले तर त्याच मुलीबरोबर लग्न करून Abhishek तिला पुन्हा घरात घेऊन आला. मला हे अजिबात मान्य नाही. तर आनंद म्हणतो की काक्या खरंच मी खात्रीने सांगतो ही पोरगी परत काहीतरी कांड करणार. तेव्हा काका म्हणतात की काळजी करू नको, ती काहीच करू शकत नाही, आरतीची जागा दुसरे कोणीच घेऊ शकत नाही. तेव्हा rama मात्र खूप रडत असते आणि म्हणते की तुम्ही ऐकले का ती काय म्हटली, मीच अर्थाची माऊली, तिने अर्थाला जर काही. तर Akshay म्हणतो की ती सिरियसली इतक्या सर्वाचा विचार करू नकोस rama, तू अजिबात काळजी करू नको, अर्था फक्त आपलीच आहे, त्या रेवाचा काही एक संबंध नाही. ती कितीही म्हणत असली की ती बदलली बदलली, पण मूळ स्वभाव कधीही माणसाचा बदलत नसतो. छोट्यातली छोटी सुद्धा जबाबदारी खांद्यावर पळ का पड पडल्यावर पळ काढणारी ही Reva, त्यामुळे इतकी मोठी जबाबदारी ती उचलूच शकत नाही, तिची हिंमतच होणार नाही, त्यामुळे तू घाबरू नकोस rama. rama मात्र खूप रडत असते आणि सीमाला सुद्धा खूप रडू येते. त्यानंतर इकडे रूममध्ये पार्वती आजी शशिकांतला विचारते की शशिकांत, हा सर्व काय प्रकार आहे, ती मुलगी आपल्या घरामध्ये आलीच कशी? तेव्हा शशिकांत म्हणतो की आई मला का तरी काय माहिती, मला असे वाटते की Akshay ने Abhishek ला घराबाहेर काढल्यानंतर त्याला कुठे राहायला जागाच नव्हती, म्हणून तेव्हा त्याला Reva भेटली असणार आणि Abhishek ला त्याचा आधार वाटला असेल आणि त्यांनी लगेच लग्न करण्याचा निर्णय घेतला असेल. तेव्हा पार्वती आजी म्हणते की एकतर मला ती मुलगी आवडतच नाही, तिच्यामुळे घरामध्ये काय उलथापालथ झाली हे आपल्याला माहितीच आहे. तेव्हा शशिकांत म्हणतो की आई, मी काहीच विसरत नाही, पण Reva घरात येण्याचा निर्णय कुणाचा होता हे तू बघितलेस ना? रमाचा. मग रमाचा अजून एक चुकीचा निर्णय आहे. आजी म्हणते की त्या रमाचे काय करायचे ते मी नंतर बघते, पण रेवाचे अगोदर काय करायचे ते सांग. मला तर त्या मुलीचे तोंड सुद्धा बघायची इच्छा नाही. तेव्हा शशिकांत म्हणतो की आई, हे बघ, तू रेवाचे काही करू शकत नाही, कारण Abhishek ने आता तिच्याशी लग्न केले, तोच बघून घेईन की त्याचे काय करायचे ते. दोघांचे एकमेकांवर प्रेम असेल तर संसार सुद्धा सुखाचा करतील, त्यामुळे तू फक्त रमावर फोकस कर. Reva आपला मुद्दा कधीच नव्हता, ती जे काही वागली ते विसरून जा. तेव्हा आजी म्हणते की शशिकांत, मी कसे विसरू, कारण त्या मुलीने मला खरंच खूप त्रास दिलेला आहे. तर शशिकांत लगेच म्हणतो, rama काय तुला कमी त्रास देते का? सांग ना, ती तुझ्या डोक्यावर नाचते, मग तू काय करतेस? Reva अशी वागते, रेवाने ते केले, नकोस, तू रेवाचे काही करू शकत नाही, कारण ती आता मुकादमांची सून आहे. पार्वती आजीला तर खूपच टेन्शन येते. त्यानंतर इकडे Abhishek आणि Reva रूममध्ये येतात. तर Abhishek म्हणतो की ए Reva, आणि आपल्या गळ्यातील हार काढून बाजूला ठेवतो आणि रेवाला म्हणतो की या घरातून तुला म्हणजे बाहेर काढण्यात आले होते, आज मी स्वतःहून तुला या घरामध्ये, या खोलीत, आपल्या खोलीत बोलावतो. तेव्हा Reva Abhishek जवळ येते आणि विचारते की Abhishek, तू हे सर्व मनापासून बोलतो की Akshay आणि रमावरचा राग म्हणून? तेव्हा अभि म्हणतो की मी हे अगदी मनापासून बोलतो आणि रेवाला म्हणतो की Reva, या रूमवर आणि माझ्यावर फक्त तुझा आणि तुझाच हक्क आहे आणि मी तुला प्रॉमिस करतो की मी तुझ्याकडून काढून घेतलेला तुझा मान सन्मान मी तुला परत मिळवून देईल, हा माझा शब्द आहे तुला. तेव्हा Reva अभिचा हात हातामध्ये धरते आणि अभि, मी आज तुला एक वचन देते, आयुष्यामध्ये तुझा जो अर्धा रिकामा भाग आहे तो मी भरून काढेल आणि तुझ्या प्रत्येक सुखदुःखात मी तुझी साथ देईल. आणि दोघे एकमेकांच्या मिठीत येतात. तेव्हा अभि हा म्हणतो की मी आलोच आणि तो जरा आतमध्ये जातो. तर Reva जेव्हा तिला म्हणजे कानामागे देऊन सीमाने खूप काही बोलून घरातून बाहेर काढलेले असते ते सर्व क्षण आठवतात. Reva मात्र सर्वांच्या पाया पडत असते, पण सीमा तिच्यावर खूप ओरडलेली असते की तू या घरातून कायमची बाहेर जा आणि आजीने तिला हाताला धरून धक्के मारून बाहेर काढल्याचे क्षण आठवतात. आणि Reva आपले मणिमंगळसूत्र आणि हाताच्या मेहंदीकडे बघत असते आणि खुश होते. तर इकडे rama ही खूप रडत असते आणि हा भाग इथे संपतो. Akshay रेवाला धमकावत असतो की फक्त एक गोष्ट तू कायम लक्षात ठेवायची की यापुढे माझ्या बायकोला आणि आमच्या मुलीला अर्थाला जर काही त्रास देण्याचा प्रयत्न केला तर मी कुठल्याही थराला जाऊ शकतो. तेव्हा rama ही Akshay ला म्हणत असते की आपल्याला आता दोघांवर जास्त लक्ष ठेवावे लागेल, जरा सावध राहायला हवे Abhishek दादांपासून आणि रेवापासून सुद्धा. तेव्हा पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.